हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
गेल्या 2.5 वर्षातील या महायुती सरकारचं काम आणि आदरणीय या राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या कामामुळे संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्यावरती प्रभावित झाला असून सर्वत्र महायुतीचं वारं वाहत आहे. खरं तर आदरणीय एकनाथ शिंदे साहेब एक आयडल व्यक्तिमत्व सर्वांसाठी झालेलं आहे. आतापर्यंत आपण पाहिलं, आघाडी सरकारमध्ये असताना अनेक मुख्यमंत्री होऊन गेले, परंतु जे प्रभावशील काम केलेलं आहे ते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे. आणि या वेळेस या विधानसभेच्या निवडणुकीला खरं तर शिवसेना, मला वाटतं की शिवसेनाच भाजपला पण तारणार आहे. कारण आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं काम जे केलेलं आहे त्या कामावरती मतदार खुश आहेत. सर्व तरुण वर्ग असतील, वृद्ध असतील, सर्वच सर्व जाती धर्मातली लोकही सर्व एकत्रित सर्वच जण सर्व खुश आहेत या कामावरती. आघाडी सरकारने काही काम केलेलं नसताना या श्रीगोंदा मतदारसंघामध्येही आघाडी सरकारने शिवसेनेचा उबाठाचा उमेदवार दिलेला आहे. उबाठाच्या उमेदवाराने आजपर्यंत काही काम केलेलं नाहीये आणि शिवसेनेच्या उबाठाच्या उद्धव ठाकरे साहेबांचं सुद्धा या मतदारसंघामध्ये झिरो काम आहे. आणि असं असतानाही या मतदारसंघामध्ये नगरचा आदरणीय गाडे साहेबांचा बालेकिल्ला असताना नगरचा मतदारसंघ सोडलेला आहे. पारनेर बालेकिल्ला शिवसेना उबाठाचा असताना सुद्धा त्यांनी तो पारनेरही मतदारसंघ सोडलेला आहे आणि श्रीगोंदा मतदारसंघामध्ये उमेदवारी दिलेली आहे. समोरचे उमेदवाराचा अजिबात प्रभाव नाही, अजिबात मतदारसंघामध्ये काही काम नाहीये. हे जे काम काही झालेलं आहे ते संपूर्ण महायुतीचं काम आहे. मग ते आदरणीय पाचपुते दादांच्या माध्यमातून, आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या मदतीने, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मदतीने या मतदारसंघामध्ये हजारो कोटी रुपयांचा निधी आदरणीय बबनदादांनी गेल्या 2.5 वर्षामध्ये आणलेला आहे. मग त्याच्यामध्ये समाज मंदिरं असतील, रस्ते असतील, विजेचा प्रश्न असतील, केटीवेअर असतील, बंधारे असतील, संविधान संसाधन केंद्र असतील, कब्रस्तान असतील, मुस्लिमांचे मंदिरं असतील, म्हणजे सर्वांसाठी यांनी निधी दिलेला आहे. महायुती सरकारने आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी ज्या योजना आणलेल्या आहेत त्या योजना सरकार सर्वसामान्यांसाठी आहे, शेतकऱ्यांसाठी आहे, वंचितांसाठी आहे, मजुरांसाठी आहे, नोकरदार वर्गासाठी आहे, तर सैनिकांसाठी आहे. त्यामुळे संपूर्ण एकंदरीत सर्वच वर्गातील सर्व मतदार या सरकारवरती खुश आहे आणि या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं वारं आहे. आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या कामाची हवा आहे आणि या मतदारसंघामध्ये सुद्धा आदरणीय बबनराव पाचपुते यांच्या ज्या विकास कामं झालेली आहेत त्या विकास कामामुळे आणि आदरणीय विक्रमदादा पाचपुते यांनी दादा आजारी असताना सुद्धा जे काम आणि जो निधी खेचून आणलेला आहे आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली, त्यामुळे इथला मतदार सर्व हा आदरणीय बबनराव पाचपुते यांच्या पाठीशी आणि या सरकारच्या महायुतीच्या पाठीशी असणार आहे. महायुतीचं सरकार हे राज्यात तर येणारच आहे, परंतु आपल्या मतदारसंघामध्ये श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा आदरणीय विक्रम बबनराव पाचपुते हे प्रचंड मताने निवडून येणार आहेत. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. समोरचे उमेदवार ज्यांना शिवसेनेचा काहीही नाहीये, ज्यांची पक्षाशी निष्ठा नाहीये, अपक्ष उमेदवारांना एकदा संधी देऊन पाहिलेली आहे, त्यांनीही काही कामं केलेली नाहीयेत, त्यामुळं काळजी करायचं काहीच कारण नाहीये. या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार येणार आहे. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हे पुन्हा एकदा मुख्यमंत्री होणार आहेत. आपण सर्वांनी पाहिलं, आतापर्यंत अनेक सरकार आले, अनेक मुख्यमंत्री झाले, परंतु कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी महिलांचा विचार केला नव्हता. आमचे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले आणि या लाडक्या मुख्यमंत्र्यांनी आमच्या महिलांच्या सन्मानासाठी त्यांचा आर्थिक विकास व्हावा यासाठी महिला सन्मान योजना आणली, लाडकी बहीण मुख्यमंत्री योजना आणली, महिलांचे जे बचत गट आहेत त्या बचत गटांचा निधी वाढवला, प्रत्येक महिलेला सक्षम करावं, तिने प्रपंचाचा भार हातावरती स्वतःच्या खांद्यावरती घ्यावा आणि स्वतः आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावं यासाठी बचत गटाच्या माध्यमातून असू द्यात, महिला सन्मान योजनेच्या माध्यमातून असू द्यात, लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून असू द्यात, या मुख्यमंत्र्यांनी महिलांना अतिशय खुश करून टाकलेलं आहे. आमची महिला संपूर्णपणे बचत गटाच्या माध्यमातून तिनं आज पिठाची गिरणी चालवली, डाळ मिल चालवलेली आहे, ब्युटी पार्लर असू द्यात, छोटे छोटे उद्योग असू द्यात, ही सगळ्याच दृष्टीने सक्षम होत आहे. आणि ही सक्षम झालेली महिला, हिला असं वाटतं की जसं आपण पाहिलं नायक पिक्चरमध्ये एक दिवसाचा मुख्यमंत्री आणि त्यांनी केलेली कामं, परंतु आमचे हे मुख्यमंत्री हे एका रिक्षा चालक होते आणि त्यांना सर्वसामान्यांचे प्रश्न माहीत होते, म्हणून त्यांनी सर्वसामान्य सर्वात खालच्या घटकापासून तर वरच्या घटकापर्यंत जे जे पाहिजे ते देण्याचा प्रयत्न केला. म्हणून आमच्या महिलांसाठी सुद्धा त्यांनी या महिला सन्मान योजना आणल्या असतील, त्यांच्या खात्यावरती सन्मानाने 1500 रुपये त्यांच्या खात्यावरती टाकले जातात. हे मुख्यमंत्र्यांनी केवळ सर्वसामान्य कुटुंबातील असल्यामुळे त्यांना या सर्व घटकांचे प्रश्न समजले आणि त्यांनी या महिलांसाठी या सगळ्या योजना आणून त्यांना या प्रवाहामध्ये सक्रिय करून घेतलेलं आहे. त्यामुळे सर्व महिला या दररोजचा मुख्यमंत्री, ज्यांना असं वाटतं की मुख्यमंत्री हा माझा भाऊ आहे, सख्या भाऊ सुद्धा आपल्याला काही देत नाही, या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला 1500 रुपये खात्यावर टाकलेले आहेत आणि हा माझा भाऊ आहे, मीच मुख्यमंत्री आहे असं अशा पद्धतीने सर्व महिला स्वतः मुख्यमंत्र्यांचा प्रचार करत आहेत, या सरकारचा प्रचार करत आहेत. आणि आदरणीय विक्रमदादा सुद्धा अतिशय सुशिक्षित, अतिशय मावाळ आणि सर्वांना बरोबर घेऊन चालणारं व्यक्तिमत्व आहे आणि हुशार आहे, अभ्यासू आहे, शिकले सुशिक्षित आहे, उच्च शिक्षण घेतलेलं आहे. त्यामुळे विक्रमदादा सुद्धा या मतदारसंघामध्ये अतिशय फेमस झालेलं व्यक्तिमत्व आहे आणि नक्कीच या मतदारसंघामध्ये भाजपाचे उमेदवार विक्रमदादा बबनराव पाचपुते विजयी होणार आहेत.
ब्रँडेड कंपनीचे शूज, चप्पल आणि सँडल्स वाजवी दरात मिळण्याचं हक्काचं ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर संगमनेर. उत्कृष्ट क्वालिटीची 21 वर्षांची परंपरा असलेलं आपल्या हक्काचं ठिकाण. Skechers, Buckaroo, Abroz, Campus, Spark, Hoof, Lee Cooper, Red Chief, Woodland, Medifit, Kerry, Lancer, Frankie, Bata, Paragon अशा नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण. प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर. 9011777128.